चार तीन दोन हजार पंचवीसचे बाजारभाव. गवार पन्नास ते नव्वद रुपये, भेंडी वीस ते पस्तीस रुपये, टोमॅटो सात ते चौदा रुपये, वटाणा पंधरा ते बत्तीस रुपये, घेवडा पंधरा ते पंचवीस रुपये, दोडका वीस ते चाळीस रुपये, मिरची वीस ते पंचेचाळीस रुपये, भोपळा पाच ते दहा रुपये, काकडी सहा ते दहा रुपये, हिरवी काकडी पाच ते दहा रुपये, फाफडा बारा ते वीस रुपये, कारले पंधरा ते पंचवीस रुपये, डांगर चार ते आठ रुपये, फ्लावर तीन ते सात रुपये, कोबी तीन ते सहा रुपये, वांगी दहा ते वीस रुपये, ढोबळी पंधरा ते अठ्ठावीस रुपये, तोंडली पंधरा ते पंचवीस रुपये, शेवगा पंधरा ते चाळीस रुपये, चवळी दहा ते वीस रुपये, घोसाळे आठ ते पंधरा रुपये, कोथिंबीर तीन ते सात रुपये जोडी, मेथी तीन ते पाच रुपये जोडी, शेपू तीन ते सहा रुपये जोडी, पुदिना दोन ते पाच रुपये जोडी, बीन्स पंधरा ते पस्तीस रुपये, भुईमुग शेंग तीस ते पन्नास रुपये, गाजर दहा ते सोळा रुपये, बीट पाच ते दहा रुपये, डेमसे दहा ते पंधरा रुपये, आले पंधरा ते बत्तीस रुपये, भरीत वांगे दहा ते वीस रुपये, जळगाव वांगे दहा ते बावीस रुपये, पालक तीन ते पाच रुपये जुडी, कांदा पात तीन ते सहा रुपये जुडी, स्वीट कॉर्न आठ ते सोळा रुपये, कलिंगड पाच ते बारा रुपये, खरबूज बारा ते सत्तावीस रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ही लिंक इतर शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवून त्यांची मदत करा.